ठरलं तर मग या मालिकेच्या 10 फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुन सायलीला मुद्दाम घाबरवत असतो. अर्जुन सांगत असतो, तुम्हाला माहिती आहे का म्युझिक प्ले होत नव्हतं म्हणून तुम्ही म्युझिक सिस्टीम फोडून टाकलीत आणि तिथे एका माणसाच्या डोक्यामध्ये खुर्ची घातलीत. सायली म्हणते, नाही नाही सर, मी इतकं काही नाही केलेलं आहे. अर्जुन म्हणतो, अहो तुम्हाला आठवत नाही आहे, तुम्ही हे सगळं सगळं केलं आहे. सायली म्हणते, सर मी आता तोंड कसं दाखवू कुणाला, मी घरी गेल्यावरती आईंना काय सांगू, कुसुमताईला काय सांगू, सर मला खूप लाज वाटते. आता मला असं वाटते असं तोंड घेऊन मी पुन्हा आता पनवेलला येतच नाही, मी इथेच थांबते, नाही नाही मला कुठेच यायचं नाही आहे. असं म्हणत सायली बिचारी उदास होते आणि आता रडतच बसते. अर्जुन या सगळ्याची खूप मजा घेत असतो आणि एकटाच आपला गालातल्या गालात हसत असतो. सायली बिचारी तिथेच रडत बसलेली असते. तोपर्यंत इकडे आता प्रिया पूर्णाजीचे कान भरण्यासाठी तिला रूममध्ये घेऊन येते आणि अस्मिताला दार लावण्याचा इशारा करते. पूर्णाजी म्हणते, दार का लावायचं आहे? यावरती आता मात्र प्रिया सांगते, मी तुला जे दाखवणार आहे ना ते दाखवल्यावरती तुझी ना खूप मोठा धक्काच बसणार आहे तुला, म्हणजे मी तुला जे दाखवते ते तू फक्त बघून घे. असं म्हणत सायलीचा दारू पिऊन अगदी तिकडे गोंधळ घातल्याचा व्हिडिओ प्रिया हा पूर्णाजीला दाखवते आणि पूर्णाजीला खरंच खूप धक्का बसतो. हे काय, आता ह्या मुलीने हे सुद्धा सुरू केलंय. पूर्णाजीला काहीच कळत नाही. तोपर्यंत इकडे आता रडणाऱ्या सायलीला हसवत अर्जुन हसायला लागतो आणि म्हणतो, अहो तुम्ही यातलं खरंच काही नाही केलेलं आहे. यावरती सायली म्हणते, खरंच ना सर, मला खात्री होती की मी असं काही करणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो, अगदीच काही नाही केलं असं नाही हं, म्हणजे केलं ना तुम्ही ते हे केलं, नृ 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 असं म्हणत आता मात्र अर्जुन तिथेच अटकतो. त्यावरती सायली म्हणते, सर नृ म्हणजे काय असतं? त्यावरती अर्जुन हातवारे करून दाखवतो. सायली म्हणते, नृत्य. अर्जुन म्हणतो, हो तुम्ही खूप नृत्य केलं. सायली सांगते, सर मला आठवतंय की मी हे करण्याच्या आधी ना ज्यूस प्यायले होते. अर्जुन म्हणतो, अहो ते नॉर्मल ज्यूस नव्हतं, तुमच्या ज्यूसमध्ये कोणीतरी दारू मिसळली होती. सायली म्हणते, सर काय म्हणजे हे इतकं घाणेरडं जे पेय असतं ते लोकं कशी काय पितात आणि मी कसं काय प्यायले? स्वतःहून पिण्यासारखं ते पेय तरी आहे का? अर्जुन म्हणतो, तुम्ही स्वतःहून कुठे प्यायलायत, ते तुम्हाला चुकून देण्यात आले किंवा कोणीतरी मुद्दाम केलंय, मला काही कळत नाहीये, पण खरं सांगू का तर काल ते पेय प्यायल्यामुळे खरं तर बरंच झालं. सायली म्हणते, सर काय बोलताय तुम्ही? अर्जुन म्हणतो, हो मला ना तुमच्यातली खरी तुम्ही मला बघायला मिळालात. तुम्ही काल एकदम ना हॅप्पी गो लकी अशा झाला होतात, इतक्या मनमुराद जगत होतात ना, तुमच्यामधल्या या हॅप्पी गो लकीला मला पाहायला खूप आनंद झाला आणि हे सगळं मी खूप एन्जॉय केलं.
सायली म्हणते, सर तुम्ही काय बोलताय, एकतर मी इतक्या टेन्शनमध्ये आहे आणि तुमचं काय चाललंय? अर्जुन म्हणतो, टेन्शन घेऊ नका, हे बघा ही गोष्ट काही आपण कोणाला सांगायचीच नाही आहे ना. सायली म्हणते, सर पण मला ना विश्वनाथ काकांच्या समोर जायला खूप लाज वाटते, त्यांच्यासमोर काय तोंड दाखवू मी? यावरती विश्वनाथ काकाच तिकडे येतात आणि म्हणतात, हो तोंड दाखवायला जागा तरी ठेवलीत का तुम्ही? इकडे जो प्रकार घडला ना खूप निंदा नालस्तीजनक होता. आता ना मला हे सगळं पनवेलला प्रताप आणि कल्पना यांना कळवावंच लागेल, असं म्हणत आता इकडे चिडलेले विश्वनाथ काका दोघांनाही घाबरवतात. पूर्णाजी तोपर्यंत व्हिडिओ पाहत असते आणि काय चाललंय हे? कल्पनाने योग्य वेळी त्या मुलीला आवर घातला असता तर बरं झालं असतं, इतकी कशी ही मुलगी निर्ढावली, असं म्हणत पूर्णाजी खूप हायपर होते. यावरती प्रिया सांगते, हो म्हणजे तू म्हणतेस ना ते बरोबर आहे, कल्पना मामी दरवेळेला तिला पाठीशी घालत होती. तुला माहिती आहे का तू ज्या वेळेला गेलीस ना तेव्हा इथे काय काय प्रकार चालू होता? अगं कल्पना मामी देवळात गेली होती, त्यावेळेला सुद्धा खूप मोठा प्रकार घडला, असं म्हणत प्रिया रंगवून रंगवून पूर्णाजीला काही सांगायला लागते. तोपर्यंत विश्वनाथ काका म्हणतात, अरे मी घरी कशाला सांगणार आहे, तुम्ही माथेरानला हनीमूनला आलात ना, एवढं तर चालतं, एन्जॉय एन्जॉय, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही तुमची पिकनिक एन्जॉय करा आणि पुन्हा या, मी काहीही घरी सांगणार नाही. सायली सांगते, खरंच काका तुम्ही ना एकदा पनवेलला या ना, म्हणजे आईबाबांची आणि तुमची पण भेट होईल आणि त्यांना पण आनंद होईल. विश्वनाथ काका म्हणतात, हो जसं जमेल तसं मी येईन, पण तुम्ही एन्जॉय करा, असं म्हणत विश्वनाथ काका तिकडून निघून जातात. सायली आणि अर्जुनच्या मनावरचा भार हलका होतो आणि दोघं जण आता पनवेलला यायला निघतात. निघताना अर्जुन म्हणतो, एक मिनिट, असं म्हणत अर्जुन पुन्हा त्या रूममध्ये येतो आणि आता त्या रूमला डोळे भरून पाहतो आणि thanks म्हणतो, याच रूममध्ये मी पहिल्यांदा सायलींवरचं प्रेम व्यक्त केलंय, असं मनातल्या मनात बोलत तो आता तिकडून निघून जातो. तोपर्यंत प्रिया सांगत असते, अगं हो कल्पना मामी काहीतरी विचित्रच वागते. त्या दिवशी ती जेव्हा देवळात गेली होती ना तेव्हा तिला एक जोगतीण भेटली, त्या जोगतिणीने सायलीबद्दल काही चुकीचं सांगितलं आणि त्यानंतर पुन्हा ती जोगतीण जेव्हा तिकडे होती ती मला काहीतरी सांगत होती, तर कल्पना मामीला असं वाटलं की मीच त्या जोगतिणीला सायलीबद्दल काही सांगायला सांगितलं आणि ती मलाच खूप बडबडली. तुला माहिती आहे का कल्पना मामीचं वागणं खूप बदललंय. पूर्णाजी म्हणते, कल्पनाला मला ना आता जाब विचारायलाच पाहिजे. यावरती आता मात्र इकडे प्रिया नाटक करत म्हणते, पूर्णाजी तू कल्पना मामीला जाब नको विचारूस, तिला खूप वाईट वाटेल ना. अस्मिता म्हणते, अगं तू या गोष्टीचा विचार करतेस, पण या घरची सून असलेली सायली ती या गोष्टीचा विचार तरी करते का? तिला तिळमात्र तरी फरक पडतोय का? तुला माहिती आहे का पूर्णाजी, तिने तू नव्हतीस ना तेव्हा काय काय तमाशे केले. अगं काय रागवून कुसुमकडे राहायला गेली होती ती, कुसुमकडे राहायला गेली आणि तिच्या मागोमाग अर्जुन पण कुसुमकडे राहायला गेला. दोघं जण कुसुमकडेच होते. मग तिकडून आल्यावरती इथे तिने तमाशा केला की मला इकडे अर्जुनला आणि मला वेळच मिळत नाहीये, म्हणून ममाने दोघांना माथेरानला पाठवलं.
हा सगळा प्रकार तू गेल्यापासून चालू आहे, असं म्हणत दोघीजणी तिखट मीठ लावून पूर्णाजीचे कान भरत असतात. प्रिया सांगत असते, पण एक सांगू का, तू माझं नाव सांगू नकोस, उगाच कल्पना मामीला माझ्याबद्दल राग येईल आणि मी तुझे कान भरले असं होईल. तुला माहिती आहे का, आणि हा व्हिडिओसुद्धा तू जेव्हा सगळ्यांना दाखवशील ना तेव्हा आता मात्र माझं नाव नको घेऊस. यावर ते पूर्णाजी म्हणते, पण एक सांग तन्वी, हा व्हिडिओ तुझ्याकडे कसा आला? आता मात्र प्रिया गडबडते, काय उत्तर द्यावं काय उत्तर द्यावं. मग ती सांगते, खरं तर मला तुला एका गोष्टीची कबुली द्यायची आहे. पूर्णाजी म्हणते, कबुली? कसली कबुली? प्रिया सांगते, मी ना स्टडी टूरसाठी माथेरानला गेलेच नव्हते. म्हणजे हा सगळा घरामधला प्रकार बघता सत्य जाणून घ्यायला पाहिजे, सुभेदारांची इज्जत वाचवायला पाहिजे, म्हणून मी अर्जुन सायलीचा माथेरानला पाठलाग करत होते आणि त्यांचा पाठलाग करता करता हा व्हिडिओ मला सापडला. पण जर हे उघड झालं ना की मी त्यांचा पाठलाग करत होते तर बाबा पण खूप चिडतील आणि उगाच कल्पना मामीच्या मनामध्ये माझ्याविषयी गैरसमज होईल. पूर्णाजी म्हणते, तुझं नाव अगदी समोर येणार नाही, तू बिलकुल काळजी करू नकोस आणि तुझा फोन दे इकडे, असं म्हणत प्रियाचा फोन घेऊन ब्लूटूथने तो व्हिडिओ पूर्णाजी आपल्या फोनमध्ये घेण्यासाठी अस्मिताला सांगते. मग काय, दोघींना तेवढंच हवं असतं. ब्लूटूथ ऑन करून प्रिया तो व्हिडिओ आता मात्र पूर्णाजीच्या मोबाईलमध्ये सेंड करते, जेणेकरून आपल्या मोबाईलमधून तो व्हिडिओ दाखवायला नको आणि आपलं नाव काही समोर यायला नको. पूर्णाजी पण या सगळ्या बोलण्यामध्ये फसते. तो व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये घेत आता पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, आता दाखवते मी काय करायचं ते. तोपर्यंत इकडे आता कल्पनाने काही ताटल्या वगैरे पुसण्यासाठी प्रताप आणि अश्विनला दिल्या असता प्रताप म्हणतो, बघितलंस ना, हिचा आता लाडका मुलगा येणार आहे तर आपल्याला कामालाच लावलंय हिने. यावरती अश्विन म्हणतो, तर म्हणजे आपण तर काय गडी, एकटा फक्त लाडका आहे ना तो अर्जुन. यावरती कल्पना अश्विनचा कान धरते आणि म्हणते, हे बघ, तुझं एकदा लग्न झालं ना की मग मी बघते तुझे लाड करायचे की तुझ्या बायकोचे. असं म्हटल्यावरती अश्विन एकदम शांत होतो. नुकताच अश्विनचा ब्रेकअप झालाय हे कल्पना विसरून गेलेली असते. अश्विन शांत होतो त्यावेळेला आता इकडे अर्जुन आणि सायली सुभेदारांच्या बंगल्याच्या समोर एंटर करतात. दोघांची एंट्री झालेली असते, दोघं जण रिक्षेने येतात. अर्जुन चिडतो, शी, माझा मोबाईल पण बंद आहे, या चैतन्याला वेळेवरती पिकअप करायला ये सांगितलं होतं, तो सुद्धा पिकअपला नाही आला. सायली म्हणते, सर अहो चैतन्य सरांना आपण सांगितलं आणि त्यांनी केलं नाही असं झालं असेल का कधी? त्यांचा पण काहीतरी प्रॉब्लेम असेल. आता प्रॉब्लेम म्हणजे साक्षी आहे हे अजूनही दोघांना माहितीच नसतं, पण साक्षीचं सत्य लवकरच समोर येणार असतं. मग आता सायली सांगते, तुम्ही चैतन्य सरांवरती बिलकुल रागवू नका. इकडे तोपर्यंत प्रताप सांगत असतो, असं काही नसतं रे अश्विन, म्हणजे बायको आली म्हणून तुझे लाड होतील का तिचे लाड होतील असं काही नाही. मी लग्न करून हिला घरी आणलं तर पूर्णाजीने माझे काही कधी लाड केले नाही. आता या सगळ्या गप्पा गोष्टी चालू असताना तिकडे आता रागारागामध्ये पूर्णाजी येते आणि म्हणते, कल्पना मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे.
कल्पनाला कळत नाही नक्की पूर्णाईला काय बोलायचं आहे. कल्पना म्हणते, पूर्णाई काय झालं? यावरती आता मात्र पूर्णाई सांगते, थांब, मी बोलत नाही, मी दाखवते. तितक्यात अर्जुन सायलीची एंट्री होते. अर्जुन म्हणतो, पूर्णाजी तू आलीस, पूर्णाजी तू आलीस, I am so glad. यावरती सायली आतमध्ये येणार तर पूर्णाजी म्हणते, खबरदार, ज्या मुलीला सुभेदारांच्या घराण्याची इज्जत नाही, चाड नाही, त्या मुलीला या घरात स्थान नाही. कल्पना प्रताप म्हणतात, पूर्णाई अगं काय झाले सांगशील का स्पष्टपणे? पूर्णाई म्हणते, सांगणार नाही, हे बघा, असं म्हणत तो व्हिडिओ दाखवते. सगळेजण तो व्हिडिओ पाहतात. सायलीने माथेरानला केलेला सगळा गोंधळ रेकॉर्ड झालेला असतो. तो सगळेजण पाहतात. सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसतो. आता या सगळ्या उपर सायलीला वाचवण्यासाठी अर्जुन काय घेणार स्टेप पुढची हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.